त्रिंबक नगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारण महिलामधून सौ वेदिका समीर पाटणकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वेदिकाताई पाटणकर या मूळच्या त्र्यंबकेश्वरच्याच असून विवाहानंतर त्या त्याच गावात स्थायिक झाल्या आहेत. त्यामुळे स्थानिक प्रश्न, नागरिकांच्या अडचणी, विकासाच्या गरजा यांची सखोल जाण असल्याचं त्या सांगतात. त्या माननीय नगरसेवक श्री समीर पाटणकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. महिलांसाठी विविध उपक्रम राबवणे, परिसरातील समस्या नगर परिषदेपर्यंत पोहोचवणे, तरुणांना संघटित करण्याचे काम त्या करत आहेत. वेदिकाताईंनी आपल्या प्रभागासाठी काही महत्त्वाचे संकल्प जाहीर केले आहेत. सरकारी योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवणे, तरुणांसाठी रोजगार निर्मितीच्या संधी वाढवणे, महिलांना सक्षम कार्यासाठी प्रोत्साहन देणे, वीज, पाणी, आरोग्य, स्वच्छता क्षेत्रात सकारात्मक बदल घडवणे. विकासाचे स्पष्ट व्हिजन आणि सेवा हीच खरी राजकारणाची दिशा असल्याचा त्यांचा ठाम विश्वास आहे. आणि आज विकासाच्या मुद्द्यावर वेदिकाताईंची रोखठोक मुलाखत पाहूयात सविस्तरपणे.
त्रिंबक नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात रंगत आली असून प्रथम उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या वेदिकाताई समीर पाटणकर आपल्यासोबत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे पती राजकारणात, समाजकारणात कार्यरत असून गेल्या अनेक वर्षापासून ते या ठिकाणी नगरसेवक राहिलेले, सभागृह नेता, गटनेता पद देखील त्यांनी भूषवले आहे. त्या पतींच्या पावलावर पाऊल ठेवूनच आज वेदिकाताई निवडणुकीला सामोरे जातात. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरे जाताय, काय विजन घेऊन उतरलात?
अ, मागील पंचवार्षिकमध्ये माझे मिस्टर भाजपाकडनंच नगरसेवक होते आणि त्यांनी गटनेतेपदसुद्धा तेव्हा घेतलेलं होतं. तर त्यांचं म्हणणं असं पडलं की तू हे नेतृत्व चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतेस, जर देशाच्या राष्ट्रपती एक महिला म्हणून पा पोषण करू शकतात तर तू सुद्धा हे करू शकतेस, अशा या हेतूने मी याच्यामध्ये पदार्पण केलं आहे.
नक्कीच पतींचा पाठिंबा घेऊन तुम्ही उतरला आहात. निवडणूक कशी वाटते तुम्हाला, सोपी जाईल, अवघड जाईल, काय वाटतं नेमकं एक महिला म्हणून?
एकंदरीत त्यांनी जे मागील वर्षात काम केलेलं आहे त्या दृष्टीने तर आम्हाला सोपं वाटतंय, कारण आम्ही भरपूर प्रध प प्रकारची सामाजिक कार्य त्यांनी केलेली आहेत, त्यामुळे मला म्हणावं तसं अवघड वाटत नाही आहे.
कुठल्या पक्षाकडे उमेदवारीसाठी तुम्ही मागणी करता आहात?
आम्ही भाजपा पक्षाकडे आ केलेले आहे अर्ज, त्या याच्यात प्रयत्न.
ताई, तुम्ही ज्या प्रभागाचं नेतृत्व करत आहात, आज त्या प्रभागाचा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला, काय समस्या वाटतं या प्रभागामध्ये?
त्या प्रभागामध्ये आता ज्या काही समस्या आहे साधारण वीज, पाणी पुरवठा वगैरे, तर याच्या व्यतिरिक्त सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवरती ज्या काही आणखीन मूलभूत त्यांच्या त्याच्यात वाढीव ज्या काही आम्हाला करता येईल त्याच्यासाठी सोय, ते आम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करू काटेकोरपणे.
नक्कीच एक महिला म्हणून, याआधी आपले पती देखील नगरसेवक होते, आणि महिला म्हणून महासभेमध्ये कसे प्रश्न मांडाल, कशा आक्रमकपणे पणे त्या विरोधकांच्या प्रश्नांना उत्तरं द्याल?
असं म्हणजे प्रेमाने जग जिंकता येतं असं म्हणतात, तर आम्हाला वाटत नाही की आम्हाला कोणी विरोधक विरोध करतील असं. आणि ज्या ठिकाणी आम्हाला कोणी विरोध जर समजा केलाच तर आम्ही नक्कीच विरोधकांची सुद्धा कामं मार्गी लावण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
नक्कीच ताई, नगरसेवक म्हणून निवडून आलात तर कुठल्या विकास कामांवर भर देणार? काय नेमकं एक ठोस विकास काम करण्याचा तुमचा मानस आहे?
त्र्यंबकेश्वर हे एक देवस्थान आहे आणि इथे आम्ही म्हणजे येणारे लोकांची गर्दी भरपूर असते देवस्थानाच्या दृष्टीने. तर आम्ही असा प्रयत्न करू की त्र्यंबकेश्वर गाव जे आहे ते पर्यटन स्थळाच्या याच्यावरती पोहोचू शकेल असे आम्ही प्रयत्नशील.
ताई, भारतीय जनता पार्टीने इतर उमेदवारांच्या मानाने तुम्हालाच का उमेदवारी द्यावी?
एक तर पहिली गोष्ट, माझे मिस्टर जे आहेत ते आधी भारतीय जनता पार्टीमध्ये सदस्य म्हणून बरेच वर्षापासून कार्यरत आहेत. त्यानंतर त्यांनी मागच्या वर्षी जे पंचवार्षिकमध्ये निवडणूक निवडली तेव्हा ते भाजपाकडूनच निवडून आले होते. गटनेतेसुद्धा ते भाजपाचेच होते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आम्हाला द्यावी. आणि एकंदरीत आम्ही जो प्रभागातला सर्वे बघितला आहे जनतेतला, तर आमचा सर्वेचा दृष् म्हणजे स्कोर बघता मला असं वाटतं की त्यांनी आम्हाला उमेदवारी द्यावी.
नक्कीच तुम्ही मतदारांमध्ये फिरत आहात, कसा पाठिंबा आहे, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
एकंदरीत आम्ही जे प्रभागामध्ये फिरतो आत्ता, तर मतदारांचं जे आम्हाला प्रतिसाद मिळतोय त्यावरून आम्हाला असं वाटतंय. आणि माझे चाळीस टक्के त्या प्रभागात नातेवाईक आहेत, उरलेले जे बाकीचे लोक आहेत ते माझ्या मिस्टरांचे मित्रमंडळी आहेत किंवा ज्या नेहमीच्याच गाठीभेटी आहेत. तर एकंदरीत आम्हाला आत्ताच आम्ही भारतीय जनता पार्टीकडनं विजयी झाल्यासारखं वाटत आहे.
म्हणजे इतर उमेदवारांच्या मानाने तुम्हाला निवडणूक खूप सोपी जाणार आहे.
एकंदरीत चित्र तर आम्हाला असंच दिसतं आहे.
मतदारांना काय आव्हान कराल या निमित्त?
मतदारांना एवढंच आवाहन करेल मी की तुम्ही पहिल्यापासून आमच्याबरोबर होतात, अजूनही आहात आणि इथून पुढेही तुमचे आशीर्वाद असेच आमच्या डोक्यावर राहू द्यात, एवढंच आवाहन करेल.